नमस्कार मंडळी, मी आहे पुण्यावरून sangita khare आणि आज आपण बघणार आहोत घट्ट ग्रेव्ही नॉनव्हेजची, चिकन मटनची ग्रेव्ही आपण घट्ट कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय वापरायचं. तर माझी पद्धत आहे, कांदा घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्याबरोबर खसखस, काजू आणि डाळे असं मी भाजून घेते. तर त्याच्यातलं एक असेल तरी चालेल, काजू किंवा डाळे. तर त्याच्याबरोबर आपल्याला खोबरंसुद्धा घ्यायचं आहे. मी गोटा खोबरं घेतलं आहे भाजून गॅसवर. तुम्ही ह्याच्यासोबत भाजून घेतलं तरी चालेल खोबरं, किंवा खोबऱ्याचा किस वापरला तरी चालेल. तर आपल्याला हे लालसर मस्त भाजून घ्यायचे. प्रमाण 2-2 चमचे घेतलं तरी चालेल आणि खसखसचं 1 चमचा. तर हे असं आधी सुकं वाटून घ्यायचं आहे थोडंसं आणि नंतर पाणी टाकून त्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि ते सुकं जे पहिलं वाटलेलं आहे ते 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवलं तरी टिकणार आहे. तर हे पाहिजे तेव्हा असं पाणी टाकून आपण वापरू शकतो. तर आपली मसाला वाटून झाला आहे आपला. आता थोडक्यात सांगते की कसं वापरायचं. तर तेलामध्ये कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आलं लसूण टाकून भाजून घ्यायचे आणि जे आपले चिकन मटनला आपण मसाले वापरतो, तुम्ही जसं वापरत असाल मसाले, कोणी गरम मसाला वापरत असेल तर चिकन मसाला, मटन मसाला, काही जे तुम्ही वापरत असाल, तिखट, हळद, मीठ, ते टाकून पहिलं भाजून घ्या. आणि त्याच्यानंतर आपला हा मसाला किंवा आपली ही वाटलेली ग्रेव्हीचा मसाला भाजून घ्या. तर आता हा चांगला भाजलेला असतो, त्यामुळं थोडक्यातच भाजून घ्यायचा आहे, फार जास्त भाजायचा नाही. आणि हा जो मसाला वाटलेला आहे आपला तो चिकटला जातो. तर मटण शिजवताना लक्षात ठेवा की सतत त्याला खालून वर असं हलवत राहा, म्हणजे चिकटणार नाही. तर मी मटण टाकून घेतलं आहे मसाला भाजल्यानंतर आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीठही टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि आपल्याला पाणी न टाकता शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला गरम पाणी टाकून शिजवून घ्यायचे. आणि जर तुम्ही कढईत करत असाल किंवा पातेल्यात तर त्याच्यावरती पाणी ठेवा आणि शिजवून घ्या. हे पहा, आपल्याला पाहिजे तशी ग्रेव्ही तयार होते, घट्ट ग्रेव्ही तयार झाली. आणि ह्याच्यात तुम्हाला पातळ हवं असेल तर पातळ तुम्ही गरम पाणी ओतून करू शकता. तर एवढं मात्र लक्षात असू द्या, ही ग्रेव्ही करताना त्या मसाल्याने डाळे किंवा आपण जे काजू टाकलेले आहेत त्यांनी खाली चिकटू शकतं, म्हणून तुम्ही थोडं लक्ष ठेवा आणि अधूनमधून हलवत राहत जा. तर हे पहा, मी घट्टही केले आणि पातळही केले, खूप छान झाले आणि सुगंध तर खूपच सुंदर सुटला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं करा आणि जर असंच तुम्ही करत असाल तर मला सांगायला विसरू नका. रेसिपी करताना काही अडचण आली तर मला विचारू शकता बिनधास्त कमेंट करून. धन्यवाद रेसिपी बघितल्याबद्दल.